नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज बाहीला म्हणजे चौकोनी कापणी डिझाईन कशी तयार करायची तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी ही आपण मापं बघूया. त्याच्यासाठी आता ही बाही लांबीचं माप आहे, ही 11 इंच घेतलेलं आहे. ही तयार आपल्याला 10 इंच किंवा 10.5 इंच, त्यासाठी अर्धा इंच मी मार्जिन घेतले. तुम्ही जर नवीन असाल तर 1 इंच मार्जिन घ्या. 11 इंच मी लांबी घेतलेली आहे, तर आपल्याला तयार 10.5 इंच पाहिजे. आणि हा काक घेर आहे तो 9 इंच आहे, ही लांबी 11 इंच आहे. तर बाही फिटिंग घ्यायचं 5.5 इंच आहे, 1.5 इंच मार्जिनसाठी हे जादा घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी मापं कसे टाकायचे ते आपण बघूया. जर तुम्हाला म्हणजे अस्तरचं ब्लाऊज असेल तर अस्तर जोडून त्याच्यासाठी आपण हा मी इथं मध्य काढून घेतलेला आहे, असा याच्यावरती इथं मध्य केला आहे. हा जर तुम्हाला एकाच कापणीची डिझाईन पाहिजे असेल तर मध्यावर करायचे, त्याच्यासाठी इथून 1.5 इंच आखून घ्यायचा आहे. तिथून 1.5 इंच आखून घेतल्यानंतर इथं पण 1.5 इंचाला तुम्ही अशी बारीकशी टिक करायचे आणि इथं पण 1.5 इंचाला अशी आपण टिक करून घ्यायचे आणि हे आपण ह्याच्यावरती असं आखून घ्यायचं आहे. हे आखून घ्यायचं आहे. तर आखल्यानंतर आता जर तुमच्याकडे कॅनव्हास असेल तर तुम्ही कॅनव्हासवरती माप टाकायचं आहे. जर कॅनव्हास नसेल तर असा हा पेपर तुम्ही घ्या, त्या पेपरवरती तुम्ही अशी मध्यावरती याला कुठेही तुम्ही अशी इथं टिक करून घेतली तर चालेल. फक्त आकार कसा द्यायचा त्याच्याशी आपल्याला मतलब आहे. तर इथून आपण हे 1.5 इंचाची ते खूण करून घ्यायचे 1.5 इंचाला, आणि पुन्हा इथं खाली पण 1.5 इंचाला असा टिक मार्क करायचा आहे, इथं पण 1.5 इंचाला टिक मार्क करायचा आहे. तर आता तो आपण टिक मार्क केलाय, इथं असं आपण हे जुळवून घ्यायचं आहे. तर हे आता आपण टिक मार्क असं जुळवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त बाही ओपन नको असेल तर त्याच्यासाठी तुम्ही अगदी इथं 1.5च्या ठिकाणी इथं तुम्ही 1.25 इंच घेतलं तरीही चालतंय. 1.25 इंच जर घेतलं तर तुमचा चौकोन अजून छोटासा लहान तयार होणार. जर तुम्हाला लहान पाहिजे असेल तर 1.25 इंचाचं माप टाकायचं तुम्ही. हे 1.25 इंचाचं माप आहे. तर अगोदर मी तुम्हाला 1.25 इंचाचं माप कटिंग करून दाखवणार.
आता हे 1.25 इंचाचं आपण माप हे कटिंग केलेलं आहे. जर तुम्हाला 3 कापण्या पाहिजे असेल तर असं खाली एक वरती एक असं ही 3 माप अशी आपण ठेवायची आणि हे याच्यानुसार इथं आखून घ्यायचं आणि कटिंग करायचं इथं एक वरती. आता ह्यांना माझ्या या कस्टमरला एकच कापणी पाहिजे, त्यासाठी मी एकाच कापणीचं माप केलेलं आहे. तर हे माप तुम्हाला कसं वाटतंय बघा. आता ही बाही आपली अशी कटिंग झालेलं आहे. तर हे कटिंग आता आपण ह्याच्या मध्यावर ठेवायचं आहे, ह्याच्या मध्यावरती ठेवायचं आणि इथं आपण अशी हे आखून घ्यायचं. तर आखल्यानंतर आपल्याला असा हा चौकोन तयार झालेला आहे. हा आपला चौकोन तयार झाला आहे. तर तुमचा अस्तर जर असेल तर या चौकोनावरून अशी आपण आता टीप मारून घ्यायची इथं. तर आता बघा तुम्ही प्रत्यक्ष ह्या चौकोनावरती अशी मी ही मध्यावर टीप मारून घेतलेले. तर ही अशी आपण टीप मारून घ्यायची आणि हे टीप मारल्याच्या नंतर आपण इथं कट द्यायचा आहे. कट असा द्यायचा की अगदी म्हणजे मध्यावरतीच आपण कापड धरायचं आहे आणि अगदी अलगदचा असा आपल्याला कट द्यायचा आहे, कारण जर दुसऱ्या बाजूवर सुद्धा आपलं कात्री जाऊ शकते, त्यामुळं अगदी अलगदच आपण छोटंसं कापड कटिंग करून काढायचं आहे. तर हे जे आहे कोणे ह्याच्यावरती आता आपण हे बारीकसं हे द्यायचं आहे. आता ज्यावेळी आपण हे कापड जोडून घेतो त्यावेळेला हे आपलं हे कापड आहे, हे कापडाची बाजू उलट घ्यायची आणि अस्तर तुमचं उलट सुलट कसंही असलं तर चालतं, फक्त आपण आता ही बाजू पलटून घ्यायची. आता ह्या उलट बाजूंमधून ह्या असा हा अस्तरचा भाग आपला आपण ह्या चौकोनातून असा बाहेर काढायचा. आता जे इथं कोपरे आहेत त्या कोपऱ्यावरती आपण साधारणतः इथं म्हणजे कात्रीनं छोटे छोटेसे कट दिलेले होते, तर ह्या पद्धतीनं हे आपण आता उलटून सरळ केलेलं आहे कापड. आणि जर हे आपलं कापड जर असं इथं आकसत असेल तर हे जे आपले छोटे कोपरे आहेत ह्या कोपऱ्यावरती अगदी अलगद किंचितसा बारीक असा कट द्यायचा आहे. असं हे चारी कोपऱ्यावर तुम्ही अगदी बारीक कट देऊन घ्या, म्हणजे कोपरे अगदी व्यवस्थित निघतात. आता ही बाजू आपण अशी ही पलटून घ्यायची.
आता ही बाजू पलटून ही बघा प्रत्यक्षात बिना कॅनव्हासची किती छान डिझाईन तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला कॅनव्हास लावायचा असेल तर कॅनव्हाससाठी आपल्याला हे जे पांढरी पट्टी आहे सेम असाच कॅनव्हासचा तुकडा घ्यायचा आहे. 1-1 इंच इथं मार्जिन ठेवायचं आहे आणि तो तुकडा असा तुम्ही वरती ठेवून जोडून घ्यायचा आहे आणि मग त्याला पलटी मारायचा आहे कॅनव्हास. तर आता ह्याला वरती टिपा कशा मारायच्यात ते मी तुम्हाला दाखवणार. तर आता आपण इथं टिपा मारून घ्यायचे. पहिल्यांदा ह्याच्यावरती आपण टीप मारून घ्यायची. आणि ज्यावेळी आपल्याला इथं हा कोपरा येईल त्याच्यावरती सुई अशी टेकवायची आणि हे कापड असं आपण फिरवून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने हे फिनिशिंग कसं वाटते बघा. तर आकार असा मस्त आलाय. जर तुम्हाला अशी लेस लावायची असली तरीसुद्धा तुम्ही अशी लेस ह्याच्यावरती लावू शकताय. अशी ह्या पद्धतीनं लेस लावायची आहे. पण ही माझ्या कस्टमरला ही लेस नको आहे, त्यामुळं मी लेस लावणार नाही, बिना लेसचंच ब्लाऊज तयार करणार आहे. हे कापड पलटून कसं घ्यायचं ते बघा. आपण ह्याला टीप मारायचे हे. तर आता हा जो भाग आहे तो अशी याची घडी घालायची आणि ह्या भागाची, आणि हा भाग असा इकडं उचलून घ्यायचा आहे आणि हा भाग सगळा आपण ह्याच्या आतमध्ये घालायचा आहे. म्हणजे हा जो भाग आहे तो ह्या भागाची अशी गुंडाळी करा, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही तुम्हाला. आणि याच्यावरती हा कपडा असा धरायचा आहे आणि इथं आपण अशी टीप मारून घ्यायची. आता हे साईडचं जे आहे ते आपण हे कट करून टाकायचं आहे. जादा पण मार्जिन कट करायचं नाही, नाहीतर कापड फिसकण्याची शक्यता असते, त्यामुळं अगदी थोडंसं कटिंग करायचं आहे. आणि आता ह्यातून हा कपडा असा आपण बाहेर काढायचा.
तर ह्याच्यामुळे आपला वेळही वाचतो आणि त्रासही कमी होतो. तर अशा पद्धतीने हे आपले हे तयार झालेली आहे बाही. तर ह्याच्यावरती आपण आता दाबटीप मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने हे आपलं तयार झालेलं आहे. तर ह्याच्यावरती पण आपण अशी टीप मारून घ्यायची. जर आपला म्हणजे अस्तरचा जर हा कपडा असेल तर निष्ठून म्हणून आपण ह्याच्यावर तर ह्या पद्धतीने आपली अशी ही बाही तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला कशा प्रकारचा व्हिडिओ पाहिजे असेल तर त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवत जाईन. तर अशा पद्धतीने ह्या आपल्या दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहेत. ह्या पद्धतीने आता आपली बाही तयार झालेली आहे. तर आता माझ्या कस्टमरला म्हणजे कसं ही ओपन डिझाईन दिसायला छान दिसते, खरं तिला आता ही डिझाईन अशी नको आहे, त्याच्यासाठी आता ह्यातलं कॉन्ट्रास्ट असं कापड घेतलेलं आहे मी शायनिंगचं आणि ह्या कापडाचा असं आता आपण आतून ही लावून घ्यायची, असा तुकडा लावून ह्याच्यावरती टीप मारून घ्यायचे. तर त्याच्यासाठी आता आपण हा छोटासा एक चौकोनी तुकडा काढायचा आहे आणि ह्याच्यावरती टीप मारून घ्यायची. जर कपडा आपला कमी असेल तर आता समजा मी इथं ह्या साईडला जर टीप मारली तर हे माझं कापड एखादं मला कमी पडू शकते, त्यामुळं मी इथं टीप मारणार नाही, फक्त याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कापड मोठं असेल तर तुम्ही चारी बाजूने टिपा मारून घ्या. तर आता हा कपडा असा खाली ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण ही डिझाईन करायची. घ्यायची.
तर ह्या पद्धतीनं डिझाईन माझी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही डिझाईन तयार करा. ह्याच्यावर तुम्ही लेस लावली तरीसुद्धा दिसायला छान दिसतं. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि बेल आयकॉन ऑलला क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.